नमस्कार. चेअरमन साहेब कुठे आहेत? चेअरमन साहेब.
चेअरमन साहेब.
आता कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कोण अधिकारी उपस्थित आहे?
बुवा साहेब दिल्लीला गया ना रे.
कोण आहे आता?
आता शांताराम बुगे, शांताराम बुगे बाहेर गेले.
बोलवा. हे शेतकऱ्यांचं जे म्हणणं आहे ना, या शेतकऱ्यांच्या म्हणण्यासंदर्भात कोण आहेत आता आहे?
सलीम दादा इधर आ भाई.
सलीम दादा काय तरी विचार.
नाही.
एक मिनिट. हे आपण इथं बघतोय, या ठिकाणी सभापती साहेब कृषी उत्पन्न बाजार समिती के.डी. पाटील यांची अनुपस्थिती. शेतकऱ्यांचे प्रश्न कोण मार्गी लावणार?
नाही, केडी सर होते इथं.
चेअरमन साहेब होते, आत्ताच गेले.
मग शेतकऱ्यांचा मार्ग जो आहे आता, यांचा प्रश्न कोण सॉल्व्ह करणार आहे?
आज सचिव साहेब पण, चेअरमन साहेब पण आत्ताच गेले कोर्टाला.
या. या इकडे या.
ऑफिस कामासाठी धुळ्याला गेले ते.
मला असं म्हणायचं आहे दादा, आपण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कुठल्या पदावर आहे?
आम्ही लिपिक आहे, सौदा लिपिक.
हा?
सौदे लिपिक.
सौदा लिपिक आपण आहात. तर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांना वेळेवर पेमेंट दिलं जात नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे आणि योग्य भाव.
शेतकऱ्यांना योग्य भाव ते मिळून राहिला, लेकिन शेतकऱ्यांना पेमेंटच्या बाबतीमध्ये शेतकरी आलेच नाही सचिव साहेबांना जवळ किंवा सभापती.
दादासाहेब, इकडे या. एक मिनिट.
आलेच नाही.
यांचं म्हणणं असं आहे की शेतकरी सभापतीसाठी साहेबांना किंवा चेअरमन साहेबांना भेटण्यासाठी आतापर्यंत आलेच नाहीत.
कोणी शेतकरी आले नाही.
कोणी शेतकरी आले नाहीत म्हणून तुम्हाला पैसे उशिराने दिले जातात असं यांचं म्हणणं आहे. आपलं आता काय म्हणतात?
जर त्यांनी तक्रार केली ते आम्ही बंदोबस्त करून व्यापारी
आता शेतकऱ्यांची तक्रार, तुमची तक्रार काय आहे? तुम्हाला पेमेंट किती दिवसात भेटलं पाहिजे आता?
आता आम्हाला लगेच कॅश पेमेंट
माल विकला म्हणजे भेटायला पाहिजे ना हो.
कॅश
माल विकला म्हणजे भेटायला पाहिजे ना पेमेंट.
बोला ना, तुम्हाला काय म्हणायचं आहे?
माल दिला म्हणजे लगेच पेमेंट भेटायला पाहिजे.
शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की माल विकल्यानंतर त्यांना 15 ते 20 दिवसानंतर पेमेंट दिलं जात आहे. आणि आज शेतकऱ्यांना असा प्रश्न उपस्थित की त्यांनी जर तो माल आणलेला आहे बाजारात विक्रीला, तर त्यांना तात्काळ पेमेंट दिलं गेलं पाहिजे, असं आपलं म्हणणं आहे.
हो, बरोबर.
त्यांना ते पेमेंट तत्काळ भेटायला पाहिजे, पण आतापर्यंत जे तुम्ही सांगून राहिले ते आतापर्यंत अशी कोणती तक्रार आलेली नाही ऑफिसला. जर आता शेतकरी आले नाही, आतापर्यंत तुम्ही आले.
नाही, पहिल्यापासून चालू नाही. पण न्यूजवाले आले नाही म्हणून इथपर्यंत शेतकरी भेटला नाही.
नाही, नाही, न्यूजवाल्यांच्या नंतर पहिले तुम्ही सभापती साहेब आहे, सचिव साहेब आहे, यांना भेटायला पाहिजे होतं का बुवा असं असं परिस्थिती आहे. मग आम्ही त्यांना बोलवून सांगतात तुमच्या समोर तुमची समस्या.
आणि जर निर्णय इथूनच झाला असेल तर?
नाही.
पहिल्यांदा 8 दिवसात.
मार्केटच्या मार्केटचा नियम असा आहे, शेतकरीनं माल मोजला का
15 दिवसात. आता 25 दिवस म्हणताय ते.
24 तासच्या आत.
लगेच 24 तासच्या आत त्यांना पैसे मिळायला पाहिजे.
पेमेंट पाहिजे.
बरं, आम्हाला असं म्हणणं आहे की सचिव साहेब किंवा सभापती साहेब आम्हाला केव्हा भेटू शकतील?
पण मग चेअरमन
ते दुपारी धुळ्याहून आलेत का ते ऑफिससाठी आताच गेलेत ते, रोज राहतात ते.
तुम्हाला नंबर देतो म्हणे, तुमचा लेते.
ते तुम्ही नंबर देऊन जेव्हा तुम्ही आला मी फोन करून देऊ तुम्हाला.
तसं मग शेतकरीच्या हे तर समजा सचिव किंवा चेअरमन साहेब यांनी बी तर दखल घ्यायला पाहिजे. 2 दिवसात 8 दिवसात काहीतरी मार्केटमध्ये राहून मारून की पेमेंट मिळतंय का नाही मिळतंय हे त्यांच्या बी काम
आणि त्यांना पण माहिती द्या ना हो. माहिती असायलाच पाहिजे ना, माहितीच असतं ना शेतकऱ्याला पेमेंट कसं मिळतंय
त्यांना
आहे.
असं.
माहिती नाही आहे काही.
नाही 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 नाही, एखादी तक्रार माहिती आहे बघा, तुम्ही एखादी तक्रार
सर्व व्यापारी मिळूनच त्यांनी निर्णय घेतला असेल ना.
एकंदरीमध्ये सर्व व्यापाऱ्यांनी एकजूट होऊन आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचा आपमेळ असला पाहिजे असं ग्राह्य धरायला काय हरकत
सर्व मिळूनच आम्ही
बाजार समिती शेतकऱ्यांसाठी आहे, शेतकऱ्यांची बाजू घेणार आहे, पण शेतकरीच कुणी आला नाही ते आम्ही काय सांगू.
नाहीये. मग बाजार समिती जर का शेतकऱ्यांसाठी आहे, पण गेल्या महिन्याभरापासून शेतकऱ्यांना 15 ते 20 दिवसांनी पेमेंट का दिलं जात आहे?
शेतकरी आलाच नाही ना, आम्हाला माहित नाही ना, मग शेतकरी माल मोजून राहिलो.
मग शेतकरी एक मला असं वाटतं, शेतकरीने तुमच्यापर्यंत आलं पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
हा बोला.
हा हा.
मग तुम्ही काम काय करतात?
आम्ही ते हा हे बघा,
शासनाचं काम काय करतात? कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणजे काय, मला ते सांगा आधी तुम्ही.
शेतकऱ्यांच्या माल जसा आला आम्ही सौदे करतात, सौद्यानंतर मोजमापला पाठवतात, मोजमाप करून शेतकरी त्यांच्या त्यांच्या निघून जातो, पावती घेऊन जातो.
मोजमाप पावती घेऊन घेऊन जातात ते दुकानावर.
आता शेतकऱ्यांचे पेमेंट किती दिवसात होऊन राहिला, आमच्या जवळ तक्रारच नाही ना. आम्हाला ते वाटून राहिला का शेतकऱ्यांची तकपट्टी वाटली का 24 तासच्या आत पैसे पडतात त्यांना.
मापडची तटपट्टी फटली, दुकानावर पैसे घेऊन जातो तो.
आता तुम्ही तुमच्या वरिष्ठांना कळवणार का शेतकरी इथे जमलेले आहेत?
हो हो, मग
कळवा त्यांना, तुमच्या वरिष्ठांना कळवा शेतकरी इथे आलेले आहेत ऑफिसमध्ये, शेतकऱ्यांना वेळेवर पेमेंट दिलं जात नाहीये आणि यासाठी शेतकरी
तिथून ते पैसे घेऊन जातात. तिथून पैसे घेऊन जातात. मार्केट कमिटीची तटपट्टी तुम्ही आणली नाही आणि आज दिली नाही, ते आम्ही ते व्यापारीवर कारवाई करू ना.
दुसऱ्या स्तराला जाऊन उपोषण सुद्धा करतील.
आम्ही शिंगाडे बोलते खाऊ.
अभी तुम्हाला
दादा, आपण कुठल्या गावाहून आले?
वाठोडे.
वाटोळे.
अभी तुम आए बोलने तो तटपट्टी लाई के साथ में आणि कोणत्या आड़त वाले को खरीदार को दिए माल, तो उसका सबूत भी लाना तुम. अभी सभी जितने भी आए सब खाली आता है.
अरे रोख तटपट्टीवर सह्या करण्याचं
अभी तो माल लेके आएगा ना. तो माल लाएंगे माल तो उसका रिपोर्टिंग लेके आएंगे ना.
हा नमस्कार, बोल.
दिवसभर ऐकत.
हे शेतकरी लोक आले, पेमेंट होऊ नाही राहिला बोले, ते पत्रकार साहेब बी आहेत त्यांच्यासोबत, हे बोलून घ्या. मी त्यांना सांगितलं का हा हे 2 मिनिटं बोला, ठीक आहे, तुम्ही बोला ना, कोणी बी एक घ्या ना.
तुम्ही बोला, माईक चालू करा, माईक चालू करा, बोला, तुम्ही बोला,
अरे माईक चालू आहे, चालू आहे. हॅलो, हा हे शेतकरी पण बोलून राहिले, ते पत्रकार साहेब पण बोलून राहिले, बोला तुम्ही.
बोला.
नमस्कार साहेब. साहेब, आम्ही आता मार्केटमध्ये माल आणलाय विकायला, तर मग माल विकल्यानंतर लगेच शेतकऱ्यांना पेमेंट तर पाहिजे ना हो. तुम्ही जे 15-15, 20-20 दिवसांनी पेमेंट देणार तर शेतकरी कसं काय व्यवहार करेल? हे योग्य नाही ना हो साहेब.
अहो, व्यापाऱ्यांचे पण काम आहे ना हो साहेब, शेतकऱ्यांना जसाही माल विकला लगेच सकाळी त्यांना म्हणजे 24 तासाच्या आत पेमेंट देणं त्यांचं बंधन आहे ना हो.
अहो, कोणाकडे लग्न असतं, कोणाकडे काय आहे, काय करेल तो शेती माल पिकवून त्याच्याकडे जर पैसा नाही तर त्याचं पुढचं पाऊल कसं काय चालू?
बरं, मग आयोजन करायला पाहिजे ना व्यापाऱ्यांना. हॅलो, व्यापारी कसे शेतकरी कशामुळे माल आणतो की आमच्या माल विकल्यानंतर लगेच आम्हाला पेमेंट भेटायला पाहिजे.
आपल्या बाजूची मार्केट पैसे देते.
लगेच आमच्या घरी समजा आम्ही आज माल विकला आणि आमच्या गाडी लगेच सकाळी घेणारे जे पैसे घेणारे मजूर म्हणा कोण असेल ते लगेच सकाळी का तुझा माल विकला गेला आणि तुम्हाला पैसे का देत नाही? आम्ही त्याला असं सांगतो का की 15 ते 20 दिवसांनी मला पेमेंट देणार, त्यांना खरं पडेल का साहेब? ते योग्य नाही ना हो. याच्या पहिले आपण कॅश पेमेंट दिलाय ना हो. आता तुम्ही 15-20 दिवसापासून प्रत्येक दररोज म्हणजे असंच होत आहे की 15-15, 20-20 दिवसांनी पेमेंट देताय तुम्ही. इथं पहिलेच शेतकरी अडचणीत सापडलेला आहे आणि तुम्ही परत असं वागणं योग्य नाही. नाही, तुम्ही याच्यावर काही ना काही लवकर निर्णय घ्या साहेब, नाही तर शेतकऱ्यांना कसं आहे आंदोलन करावं लागेल.
हॅलो. हॅलो.
तुम्ही बोला.
बुवा साहेब, हॅलो बुवा साहेब, तुम्ही आलेत का? त्यांची मीटिंग घ्या, असोसिएशन या असोसिएशनची मीटिंग घ्या. हा या तुम्ही आणि सर्वांची मीटिंग घ्या आणि शेतकऱ्यांना तत्काळ पैसे द्या त्यांना डायरेक्ट. हां या तुम्ही हे घ्या, बोलून घ्या.
हॅलो. हॅलो सर, नमस्कार. अहो, माल आणूनही तर काही उपयोग होत नाही, लोकांकडे पैसे नाही मिळत हे करून, आणि ते पैसे कोणाकडे कार्यक्रम आहे, कोणाचे लग्नाचे आहे, कोणी काय आहे, कसं काय करायचं?
थोडं जोराने बोला.
जवळची मार्केट पैसा देते, अमळनेर मार्केट पैसा देते, आणि आपल्याच मार्केटला काय झालेलं आहे? हा, मग आणि काय 2 दिवसाआड, आता 2 दिवसा अगोदर परवा दिवशी 68 68.5 हरभरा गेला आणि काल 65च्या वरती कोणीच घेत नव्हतं.
20-20, 25-25 दिवस सांगा ते म्हणे ते.
आज तर 64 आली.
मग आता तुम्ही बी
आज तर 64 होता.
64 वारंवार 64.
काहीतरी त्यांच्या मागे कोणीच करायला पाहिजे ना हो.
जेमतेम.
मार्केटचं कोणी चेअरमन दिसत नाही, कोणी सचिव दिसत नाही.
शेतकऱ्याची बाजू घेणारच कोण नाही इथं मार्केटमध्ये असं वाटतंय,
एकच फक्त आज एकच आज सलीम दादा फिरतो बिचारा सर्वांच्या मागे, तुम्ही कोणीच येत नाही.
आणि सर्व ऑफिस सुनसान आहे.
आज कोर्टाची तारीख आहे हो, एक महिन्यापासून तर कोणीच दिसत नाहीये. कोण म्हणता आम्ही दररोज मार्केटला आहे.
आज व्हिडिओ
या तुम्ही 4 वाजता निर्णय लिहा.
मग असं नका ना.
4 वाजता निर्णय लिहा बुवा साहेब, सर्व शेतकरी मोर्चा काढतील, निर्णय लिहा लवकर. हा.
तर आपण बघत आहोत satpuda parisar news चॅनलतर्फे शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समिती येथे शेतकऱ्यांचं हे आर्थिक शोषण होत आहे. त्यांना वेळेवर पैसा दिला जात नाही आणि त्यांच्या मालाला योग्य भाव सुद्धा दिला जात नाही असं शेतकऱ्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे.
आज जवळपास 1 तारखेपासून व्यापाऱ्यांचा कृषी उत्पन्न बाजार समिती चेअरमन असतील यांच्या संगनमताने शेतकऱ्यांची ही पिळवणूक होत असल्याचे या ठिकाणी प्रथमदर्शनी दिसत आहे. शेतकऱ्यांचा वाली कोणी राहिलेला नाही. शिरपूर तालुक्यामध्ये सर्व जे पदाधिकारी आहेत यांनी शेतकऱ्यांचा पाठबळ काढून घेतलेला आहे आणि शिरपूर तालुक्यामध्ये भरमसाठ असं पाण्याची योजना माननीय अमरीश भाई यांनी करून दिली आणि शेतकऱ्यांना त्यापासून भरपूर असं उत्पन्न येत आहे, पण त्यांच्या मालाला योग्य भाव दिला जात नाही आणि माल विक्रीसाठी जर त्यांनी आणलेला आहे तर त्यांना वेळेवर पेमेंट दिलं जात नाही. गेल्या एक महिन्यापासून हा भोंगळ कारभार शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा चालू आहे. म्हणून शेतकऱ्यांनी आज कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यालयाला भेट दिली, परंतु चेअरमन यांचे उडवाउडवीचे उत्तर आम्हाला या संदर्भात माहितीच नाही. चेअरमन साहेबांचं नाव काय? सभापती के.डी. पाटील साहेब यांनी सुद्धा या गोष्टीकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. राजकारण करत असताना शेतकऱ्याचा हित सुद्धा जाणला पाहिजे. कृषी उत्पन्न बाजार समिती गेल्या अनेक वर्षापासून एकदम सुरळीत चालू होती, परंतु या एका महिन्यापासून कृषी उत्पन्न बाजार समितीला गालबोट लागत आहे. शिरपूरचं नाव आहे फार म्हणजे उंचावलेलं असताना शेतकऱ्यांची ही पिळवणूक कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये होत आहे. शेतकऱ्यांना वेळेवरच पेमेंट दिलं गेलं पाहिजे अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. धन्यवाद.
नमस्कार. चल येऊ.
येतो सलीम दादा फिरत.